shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या तेरा जानेवारीला आलेली आहेत शाकंभरी पौर्णिमा. तसेच या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी भोगीसुद्धा आलेली आहेत. वर्षातील पहिलाच सण म्हणजे मकर संक्रांत आणि या मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदर भोगी हा सण साजरा केला जातो आणि या भोगीच्याच दिवशी वर्षातील पहिलीच शाकंभरी पौर्णिमा, ज्याला पौष पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं, तर ही पौर्णिमा आलेली आहे. त्यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिकच वाढलेलं आहे. या भोगीच्या दिवशी पूजा अर्चा, विशेष गंगास्नान, दानधर्म केला जातो. या भोगीच्या दिवशी अनेक भाज्या एकत्र करून त्याची भाजी बनवली जाते. तसेच त्यासोबतच तीळ लावलेली बाजरीची भाकरी देखील केली जाते आणि हा नैवेद्य बनवून देवांना दाखवला जातो. यालाच भोगी असे म्हटले जाते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय हे केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही भोगी नाही केली तरीही चालेल, पण घरात या ठिकाणी ठेवा फक्त एक सुपारी. यामुळे तुम्हाला सर्व कामामध्ये यश मिळेल. लक्ष्मीच्या कृपेने कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. तर कोणत्या ठिकाणी आपल्याला ही सुपारी ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, मकर संक्रांतीचे तीन दिवस जसे की भोगी, संक्रांत आणि किंक्रांत हे तीन दिवस अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जाते. या तीन दिवसांमध्ये पृथ्वीवरती ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात आणि जेव्हा आपण या विशेष दिवसांवरती काही उपाय करतो तेव्हा त्या दिवसांचं महत्त्व हे आपल्याला मिळत असतं आणि म्हणून या तिथींवरती काही उपाय हे केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला सोमवारी भोगीच्या दिवशी म्हणजेच शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. दिवसभरामध्ये हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये हा उपाय तुम्ही करायचा आहे. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, बऱ्याच वेळा आपलं खूप महत्त्वाचं एखादं काम असतं, अगदी प्रयत्न करूनही त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही, कोणतीही गोष्ट ही आपल्या मनासारखी घडत नाही, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, तसेच मुलं सतत हट्टीपणा करत असेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरात आलेला पैसा टिकत नसेल, पतीला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तसेच उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल, घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, कोणतेही कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, तर तुम्ही हा एका सुपारीचा उपाय या पौर्णिमेच्या दिवशी अवश्य करा. हा उपाय केल्याने प्रगतीचे मार्ग हे खुले होतील. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. लक्ष्मीच्या कृपेने कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. हिंदू धर्मग्रंथानुसार सुपारीमध्ये भगवान श्री गणेश यांचा वास असतो. त्यामुळे सत्यनारायणाची पूजा असू द्या किंवा लग्न असू द्या किंवा कोणताही होम हवन असू द्या, त्यामध्ये सुपारीचा वापर हा अवश्य केला जातो. तसेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या पूजेमध्ये सुपारी ही अवश्य वापरली जाते. सुपारीला धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्व दिलं जातं. आता आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक सुपारी लागणार आहे. आता सुपारी घेताना आपण जी पूजेमध्ये सुपारी वापरतो तर तीच सुपारी घ्यायची आहे. खाण्याची देखील सुपारी असते, परंतु ती थोडी मोठी असते आणि पूजेमध्ये जी आपण सुपारी वापरतो तर ती छोटी असते. आपल्याला छोट्या आकाराची सुपारी ही लागणार आहे. आता ही सुपारी घेताना चांगली घ्यायची आहे, कुठेही किडलेली किंवा खराब झालेली किंवा तुम्ही अगोदर पूजेमध्ये वापरलेली असेल तर अशी सुपारी अजिबात घेऊ नका. चांगली अशी नवीन कोरी करकरीत आपल्याला सुपारी घ्यायची आहे. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे, देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता ही सुपारी घेतल्यानंतर ना आपल्या देवघरासमोर बसायचं आहे, देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. सुपारी ही तुम्हाला तामणामध्ये ठेवायची आहे. यानंतर या सुपारीवरती आपल्याला दुधाने सर्वप्रथम अभिषेक करून घ्यायचा आहे. यानंतर ना तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळद, कुंकू आणि पाणी मिक्स करून एक छोटासा स्वस्तिक काढायचा आहे. त्या स्वस्तिकला हळद कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती तुम्हाला ही जी सुपारी आहे तर ही ठेवायची आहे. यानंतर ना आपल्याला कुंकू घ्यायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताच्या पाची बोटांनी ते कुंकू घेऊन त्या सुपारीवरती आपल्याला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना सुपारीच्या वरल्या बाजूस टोकापासून हे कुंकू अर्पण करायचं आहे. कुंकू अर्पण करत असताना तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या मंत्राचा जप करायचा आहे.
जर तुम्हाला कुलदेवीचा मंत्र येत नसेल तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे, तर या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. जर तुम्ही या मंत्राचा जप केला तर तुमची सेवा ही तुमच्या कुलदेवीपर्यंत पोहोचत असते. तर आपल्याला नवार्णव मंत्राचा जप म्हणत हे कुंकुमार्चन जे आहे तर ते सुपारीवरती करायचं आहे. आता किती कुंकू अर्पण करायचं आहे, जोपर्यंत कुंकवामध्ये ही संपूर्ण सुपारी ही डुबत नाही तोपर्यंत हे कुंकू जे आहे तर ते सुपारीवरती अर्पण करायचं आहे. कुंकू अर्पण करून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहावी, प्रत्येक कामामध्ये यश मिळावं, कुटुंबाची प्रगती व्हावी अशी तुमच्या कुलदेवीला तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर ना संपूर्ण दिवसभर रात्रभर ही सुपारी जी आहे तर ती तुमच्या देवघरामध्येच तुम्हाला ठेवायची आहेत. यानंतर ना दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, आंघोळ करायचे आहेत. ते कुंकू जे आहे तर ते एका डब्बीमध्ये तुम्हाला काढून ठेवायचं आहे. जेव्हा तुमची मुलं एखाद्या परीक्षेला जात असेल तेव्हा त्या कुंकवाचा एक टिळक मुलांच्या कपाळावरती लावा. जेव्हा तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात आहे तेव्हा सुद्धा त्या कुंकवाचा एक टिळक तुम्ही कपाळावरती लावून जा, ते काम तुमचं शंभर टक्के पूर्ण होईल. त्याचबरोबर तुम्ही नेहमी बाहेर जात असेल तर बाहेर जाताना तो टिळक एक नक्की लावा. यामुळे बघा तुमच्यावर कोणतेही संकट अडचणी हे येणार नाहीत. आता ही सुपारी जी आहे तर ती स्वच्छ पुसून काढायची आहेत. एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे, त्या कापडामध्ये ती सुपारी ठेवायची आहे आणि त्याला एक गाठ बांधून ही सुपारी तुम्हाला तुमच्या घरामध्ये पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत किंवा तुम्ही पॉकेटमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ही सुपारी ठेवली तरी सुद्धा चालेल. या सुपारीमध्ये एक दैवी शक्ती असते, यावरती आपण सेवा केलेली असते, त्यामुळे लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, घरातील दरिद्री ही दूर करण्यासाठी खूप प्रभावी असते. त्यामुळे तुम्ही ही सुपारी ज्या ठिकाणी तुम्हाला ठेवायची आहे तर त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. तर अशा सुपारीचा तुम्हाला एक प्रभावी उपाय जो आहे तर तो भोगीच्या दिवशी म्हणजेच पौर्णिमेला करायचा आहे. या दिवशी शाकंभरी नवरात्र जे आहे तर तिची समाप्ती देखील होणार आहे. शाकंभरी नवरात्र जे आहे तर ती सुद्धा खूप महत्त्वाची असते. शाकंभरी देवी जी आहे तर ती आई जगदंबेचाच एक अवतार आहे आणि जेव्हा आपण घरामध्ये अशी सेवा करतो, उपाय करतो तेव्हा आई जगदंबेचा आशीर्वाद हा आपल्या कुटुंबावरती कायमचा राहत असतो. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये न चुकता हा उपाय करा. सुतक असेल तर अजिबात करू नका. मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून इतर सदस्याने हा उपाय करावा, परंतु खास करून घरातल्या स्त्रीने हा उपाय नक्की करा, कारण घरातली स्त्री ही लक्ष्मी असते. परंतु स्त्रीला अडचण असेल तर मग पुरुषांनी केला तरी चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.